सर्वजण आपलं ऐकून निवांत निवडणूक दोन्ही बाजूला ज्यावेळेस रंगात असते ना तेव्हा ह्यांच्या हातात लाल होते निवडणूक दोन्ही बाजूला ज्या वेळेस रंगात असते त्यावेळेस ह्यांच्या जीवादोट्यातच शिद्धामोर मार आरडू आरडू नरडे पण आता आपण एवढे शांत आहात याच कारण आपल्याला वाटत निवडणूक मी काय जीवनामध्ये कुठलीच निवडणूक सोपी घेतलेली नाही काही लोकसभा नसतात त्यावेळेस मी निवडणूक विधानसभेला मी बनलो त्यावेळेस नाही बोललो आणि आजही या नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा एक कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना सांगतोय माझ्या जीवलक सहकार्याची ही निवडणूक आहे आम्ही कुठं ही कमी पडणार नाही पण तुम्ही सुद्धा कुठं ही कमी पडू नका नाही त्याच्या पाया आम्ही उमेदवारी अर्ज दाखल पाळ घेण्यासाठी पडलो तुम्हाला तर मायबाप मतदारांशी वाट या परळीकरांनी आपल्यावर एवढं भूतपूर्व प्रयत्न केला त्याच्या ऋणामधून कधीच सात जन्म जरी घातले तर त्याच ऋण सात जन्मात भेटला या परळी नगरीसाठी अनेक काय करायचं एक स्टेडियम करा म्हणून आता कोटी रुपयाचं परळीला स्टेडियम मंजूर झालेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये परळी तालुक्याच्या ठिकाणी एकमेव परळी तालुक्याच्या ठिकाणी परळीतच या ठिकाणी एवढं मोठं स्टेडियम नाही तर क्रीडा संकुल या ठिकाणी <laughs> होत अनेक व्यापाऱ्यांशी अनेकदा चर्चा पूर्वी तसा व्यापार होता मागच्या वर्षी तसा या वर्षी नाही असं काही जणांचं म्हणणार दिवाळीत ते प्रत्येक ठिकाणी फिरत होतो पण एक लक्षात घ्या आपल्या थर्मलचे चार पाप संच बंद होते काही दिवशी सभागृहात होत्या माझा याच परळीच्या परळीच्या थर्मल पॉवर स्टेशन नव्व संच मंजूर करण्याच्या संदर्भात मी प्रश्न उपस्थित केला होता माननीय मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं की नववा संच मिळवून द्यायचा प्रयत्न तर करूच ते जर नाही झालं साडेतीनशे मेगावॉटचा सा सोलारचा सा प्रकल्प आपल्या या धर्मच्या जागेमध्ये देण्याचं सभागृह त्यांनी मान्य केलं परळीची <प्रेशी> नगरपालिका मधल्या काळात प्रशासकाने चाललं पण आजपर्यंत नगरपालिकेने कधीच कुठल्याही अनेक व्यापारी इथं सांगू शकतो त्याच परळी नगरपालिकेने मागच्या दहा वर्षात कुठलाही एक रुपयाचा कशाचा वाढवला एक प्रसंग असा आला एकत्र केशवराव माई साहेब आले सुप्रीम कोर्टाने नऊ कोटी रुपयाची आठवत नऊ कोटी रुपये त्यांना द्या त्याच्याशिवाय तुमचे खाते बं, खाते बंद एक वर्ष राहिले नगरपालिका चालली चालली कमी जास्त आहे त्याची सुधारणा करणं आज परिणामीची प्रगती तुम्हाला पुढच्या वर्षी दिसेल ज्या दिवशी अग्रिकल्चर कॉलेजच काम पूर्ण होऊन तिथं पशुसंवर्धनच कॉलेज साडे चारशे कोटी रुपयाचं सव्वा दोनशे कोटी रुपयाचं कॉलेज एग्रिकल्चरच ही गुंतवणूक आहे इथे येणार विद्यार्थी त्यांचं परळी शहरातलं फिरणं त्या फिरण्यातून व्यापार होणार आणि त्या व्यापारातून व्यापारात उठाव निर्माण होणं हाही त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे म्हणून परळी नदीमध्ये आज आपण पाहतोय तीर्थक्षेत्र विकास आराखडा सुरुवात त्यांनी केली नंतर मी काही पैसे वाढवले आणखी पैसे वाढवले हे तीर्थक्षेत्राचं काम एक वर्षात करत सगळं जगण्याचं काम एक वर्षाच्या आत संपून याच वर्षाच्या शेवटपर्यंत ताई आपल्या दोघाला प्रयत्न करायचा आहे की आपल्या या द् पंचम वैद्यनाथ प्रभू ला प्रसाद योजनेमध्ये केंद्राच्या घालायचा आहे एकदा का ते गेलं की जसं आत उज्जैन झालंय आपला अनेकदा ताई ते पाहिलंय या सर्व गोष्टी म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आजपर्यंत परळीच्या विकासाला आम्ही कुणी कधी कमी पडलो नाही या परळीच्या विकासाच्या संबंधातलं आमचं एक विजन आहे आता समोरच्यांचं विजन काय असेल समोरच्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराचं विजन काय असेल की विधानसभेला सोबत अचानक निवडणूक लागायच्या अगोदरच माणूस बिस्केला तर मिसकेला तू तरी घेऊनच मला काय त्यांच्यावर बोलायचं नाही पण असं माझ्या जीवनात अनेक जणांनी केले एक वर्षभर मी हे सहन करतो मी काय सहन केलंय फक्त मला त्याला माहिती आहे पण जीवनात एवढे छातीवर माझ्या माझ्यासाठी ते एक वर्षात झाले एवढे होऊ नये मी थोडाही डगमगलो नाही कारण सर्व शक्ती तुमची माझ्या पाठी भाग ज्यांनी ज्यांनी माझी मदत घेऊन आज फटका केला असेल त्यांना एवढं सांगणं आहे कधी किसने मदत किसने होते بھولے ہوئے ہیں کئی کس میں مدد بھولے ہوئے ہیں سمندر کا وہ حد بھولے ہوئے ہیں انہیں اوقات میں لانا پڑے گا انہیں اوقات میں لانا پڑے گا کئی تعلیٰ اپنی حد بھولے ہوئے ہیں आत्ता येत पाहिजेत आत्ता पाहिजेत परळीत यायचं उटसूट कसं यावर करायचं काय गोष्टीचा तुम्हाला बेता नाही झाला हो मला माहिती परळीत काय परळीत अस परळीत तस परळीत परळीत माझं नात्याचं क्षेत्र शमशान घाटाचं म्हणजे बघा अरे काय किती सध्या हे कारण शेवटी संयम असतो साहित्य सर्वांनी तशा परिस्थितीत ताकद उभी दिली ती ताकद महाराष्ट्राला त्या काळात दिसती नाही पण आज मात्र या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला सर्वच्या सर्व, सर्व उमेदवार ऐतिहासिक पदाला निवडून आणून या उभ्या महाराष्ट्राला दाखवायचं आहे ज्या ज्या आपल्याला कुणी खेळलंय आपण कुणाला खेळीत नाही आणि ज्यांनी जर कुणी आपल्याला खेळलंय त्यांना त्यांना हे उत्तर आपल्याला द्यायचं आपल्यातले मतभेद असतील कार्यकर्त्यामधले माझ्या सहकार्यामधले मतभेद असतील मला माहिती आहे कुणा कुणाचे कसे कसे आजपासून त्याच्या घरी जाणं जाऊ देवा पाच सांगू जाऊ दे बाबा सगळ्या गोष्टी होणार तुम्ही काळजी करू नका माझं जे काम आहे ते एवढं चोख करतो आणि मला खात्री आहे माझ्या पेक्षा चोख काम निवडणुकीमध्ये जर फोन करत असल समोर बसते रे महायुतीचे <laughs> आता <आदे स्वेतारी laughs> इथून पुढचं सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे <laughs> मतदारांच्या दारापर्यंत जाऊन तिथं डोकं ठेवायची आणि तुमच्या निवडणुकीत हा ऐतिहासिक करायची जबाबदारी ताईंची आणि माझी दही आम्ही कमी पडणार नाही हे बचत मी देतो बाबा आत्ताच सांगतो ज्याला कोणाला काय तिकडं तिकडं करायचं असं खालचं धरायचं वरचं सोडायचं वरच धरायचं खालचं एक सोडायचं तिसरं धरायचं ह्याचा हात त्याच्या हातात त्याचा हात त्याच्या हातात त्याचं हे त्याचं तिकडं असलं काही करू नका मला आपल्या सगळ्याला माहिती सगळ्याला माहिती शकील भाई साहेब आहे पे अनवर मी सला लिहून खान साहेब ध्यान बाबा मेहनत केली पडली म्हणून माझं आपल्याला सांग इथं उपस्थित सगळ्यांना वैजनाथराव आहेत सगळे सगळे उमेदवार सगळ्यांना सांगतील बाबा त्यामुळं आपण निश्चित राह आजपासून दोन तारखेपर्यंत स्वस्त बसायचं नाही जसं विधानसभेला तसं लोकसभेला आपण अथक परिश्रम घेतले एक एक पत बाहेर चाललं आणि ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळून दिला एवढ्या मतानं ती खरंच निवडून आलो नसतो ना तर मला वाटतं एवढा वर्षभर मला त्रास झाला पण इतिहास इतिहास आणि इतिहास जर एवढा त्रास झाला तरी चालेल प्राण चाले। गेले तरी चालेल गेले तर याच पळीच्या मातीसाठी जावे या पळीतल्या मातीतल्या माणसासाठी जावे चालू होत असेल नसेल गरीबाला मदत आपण करत होतो कार्यालय चालू आहे काम चालू आहे हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाही त्याची जाणीव पण होते माझ्यासारख्या एक कार्यकर्ता म्हणून सरकारला सहकार्य मला सुद्धा याची कुठंतरी आजच्या कार्यक्रमात जाणीव करून द्यावी का तुला काय नाही ते बघेल न्यायालय म्हणून आज या हा दोन महिन्यात कुठे कमी पडला असेल तर येणाऱ्या चार वर्षात ती कमी पूर्ण घडून काढायची जबाबदारी या ठिकाणी आम्ही दोघे घेतो पुन्हा एकदा आपल्याकडनं पूर्ण ताकदीने लढण्याची अपेक्षा घेऊन इतस हम तो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आनंद सर ओ सावंत सर भारत आपण प्रत्येकाने एक होऊन महाविधीच्या सर्व उमेदवारांना विद्रमी बंदाने विजय करण्याचे आवाहन साहेबांनी केले विजय श्रीराम कुंदिले यांनी चार ब मध्ये वार्ड क्रमांक चार ब मध्ये ज्यांनी पाठिंबा दिलेला आहे त्यांचं स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे एकदा जोरदार त्यांचा पाठिंब्याचा आपण स्वीकार करूया आणि त्यांना विनंती करूया असं त्यांचा सन्मान या ठिकाणी आदरणीय राईसाहेबांच्या आणि साहेबांच्या शुभ